घराचे स्वप्न तुमचे, जबाबदारी आमची. Satelkar builders and developers Kankavli railway station लगत साकारत आहेत समर्थ साई रेसिडेन्सी, सहा मजली इमारत. पोद्दार इंटरनॅशनल स्कूल अगदी हाकेच्या अंतरावर. One B H K, two B H K flat उपलब्ध. बिल्डिंग लगतच डेव्हलपमेंट प्लॅनमधील बारा गुंठे राखीव खुले गार्डन क्षेत्र, सागवानी फ्रेमसह मुख्य दरवाजा, चोवीस तास पाणी, लिफ्ट, ग्रॅनाइट किचन ओटा, कन्सील फिटिंग मॉड्युलर स्विच. संपर्क चौऱ्याण्णव वीस त्र्याहत्तर चौऱ्याण्णव अठरा आणि शहाऐंशी शून्य पाच चौऱ्याहत्तर दहा तीस.
कुडाळ मालवण मतदारसंघातून शिंदेंच्या शिवसेनेतून निलेश राणे आमदार झाले. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या कुडाळमधील जाहीर आभार सभेत आमदार निलेश राणे यांनी आता यापुढे मी शिवसेनेतच राहणार, कुठल्याच पक्षात जाणार नाही अशी शपथ घेतली. आमदार निलेश राणेंच्या या शपथेवरून शिवसेना सचिव विनायक राऊत यांनी राणेंना चांगलेच टार्गेट केले. शिवसेना प्रमुख स्वर्गीय बाळासाहेबांनी तुम्हाला राजकारणात नाव दिले आणि स्थिरता दिली, त्या बाळासाहेबांशी तुम्ही एकनिष्ठ राहिला नाहीत. ज्या काँग्रेसने तुम्हाला मंत्री बनवले, स्थिरता दिली, त्यांच्यावर तुम्ही उलटला. ज्या भाजपाने तुम्हाला नवी ओळख दिली त्यांच्यासोबत तुम्ही राहिला नाहीत. आयत्या वेळी ॲडजस्टमेंट करून शिंदे सेनेत प्रवेश केलात. त्यामुळे कुडाळमधील सभेत शिंदे शिवसेनेशी प्रामाणिक राहण्याची घेतलेली निलेश राणे यांची शपथ म्हणजे मोठा विनोद आहे, अशी टीका विनायक राऊत यांनी केली.
तरी नशीब सिंधुदुर्गवासियांनी ठेंगा दाखवला. जवळजवळ सुरुवातीपासूनच समारंभातल्या खुर्च्या उचलून ठेवाव्याची नामुष्की आयोजकांवर आली होती आणि म्हणून परवाच्या दिवशीच्या सुद्धा चारशे लोकांच्या प्रचंड उपस्थितीमध्ये जी सभा झाली त्या सभेमध्ये उपमुख्यमंत्री महोदयांनी सिंधुदुर्गाच्या सर्वांगीण विकासाचा डांगोरा पिटण्याचा केविलवाणा प्रयत्न बाडग्या सहकाऱ्यांच्या सह केला. आणि ज्यांनी आयोजित केली होती ते विद्यमान आमदार निलेश राणे यांनी काय शपथ घेतली, मरेपर्यंत तुमच्या पक्षामध्येच राहणार. अरे तुमच्या पिताश्रींना ज्या हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबांनी राजकीय जन्म दिला, तुम्हा दोन्ही भावंडांना सुद्धा राजकीय जन्म दिला, त्या हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबांशी तुम्ही एकरूप एकनिष्ठ राहिला नाही. ज्या काँग्रेसने तुम्हाला राजकीय स्थिरता प्राप्त करून दिली त्या काँग्रेसबरोबर तुम्ही एकनिष्ठ राहिला नाही.
ज्या भाजपाने नारायणराव राणे आणि नितेश राणे यांना राजकीय स्थिरता प्राप्त करून दिली, त्या भारतीय जनता पक्षाशी सुद्धा निलेश राणे एकनिष्ठ राहिले नाहीत. केवळ स्वार्थासाठी ॲडजस्टमेंट म्हणून तुम्ही शिंदे गटामध्ये उडी मारलीत आणि वर आणखी सतरा घरं फिरणाऱ्यांनी एकनिष्ठ राहण्याची शपथ कुडाळच्या त्या मैदानामध्ये घ्यावी, यापेक्षा दुसरा कुठला तो विनोद होऊ शकत नाही.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.